नमस्कार. आजच्या कवितेचं नाव आहे ओळख गरज कोणाची. मराठी माणसा जागा हो, का तुला गरज पडते लोकांची? पुरेशी नाही का साथ आईवडिलांची? जे तुला जन्म देतात, मोठं करतात, या कपटी समाजाला तोंड देण्याचं सामर्थ्य देतात, मग का तुला गरज पडते लोकांची? पुरेशी नाही का साथ भावा बहिणींची? लहान असो किंवा मोठा, भावंड ही भावंड असतात. 100 वेळा भांडत असले तरी नाती त्यांची प्रेमाची असतात. कितीही मनोमनी असले तरी सुखदुःखात तेच कामी येतात. मग तुला का गरज पडते लोकांची? पुरेशी साथ नाहीये का नातेवाईकांची? काका काकू मामा मामी नातीही तशी पुरोगामी. काका काकू तर दुसरे मायबाप असतात. घराण्यात चांगले नाव कमवावे म्हणून आपल्यावर चांगले संस्कार करतात. मामा मामी तर दुधावरची साय असतात. आपल्या आईनंतर आपली दुसरी माय असतात. आपण कितीही चुकलो तरी आपल्या चुका त्यांना दिसतच नसतात. मग का तुला गरज पडते लोकांची? पुरेशी नाहीये का साथ तुला मित्रांची? मित्रत्वाचं नातं सर्वात पारदर्शक असतं, जिथे शब्दांचा परखडपणा असतो, मनाचा समजूतदारपणा असतो. फुटकळ राग असला तरी मनात द्वेष नसतो, कारण मैत्रीच्या अंगावरती राजकारणाचा वेश नसतो. मग का तुला गरज पडते लोकांची? पुरेशी नाहीये का साथ तुला जोडीदाराची, जो आपल्या प्रत्येक क्षणाचा सोबती असतो, आपल्या प्रत्येक भल्याबुऱ्या कर्माचा साथी असतो, आयुष्यातील सगळे गुण दुर्गुण निभावून नेतो. मग का तुला गरज पडते लोकांची? पुरेशी नाहीये का साथ तुला या सर्वांची? लोकांच्या मनाचे करशील तर कायम दुःखी राहशील, कारण आपण कसंही वागलो तरी समाधान कोणाचेच होत नसते. मग का करावी पर्वा या लोकांची? कदर करावी फक्त आपल्या लोकांची. मराठी माणसा जागा हो, का तुला गरज पडते लोकांची? सादर केलेली कविता सो अश्विनी कुंदन कोल्हे यांची आहे. कविता आवडल्यास आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन कविता घेऊन. धन्यवाद.